आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार दर्शक हो, मी दत्ताजी जगताप. तुम्ही पाहता Daksh Times twenty four live. Devdaithan येथील दत्तभक्त संतोष महाराज बनकर यांच्या उपोषणानं वातावरण तापलं, याबाबत खास रिपोर्ट आपण पाहूयात. देवभक्त संतोष महाराज बनकर यांचे अतिक्रमण विरोधात उपोषण, पाणीत्याग व आत्मदहनाचा इशारा. अतिक्रमण आमचेपर्यंत न थांबता सर्व अतिक्रमण निघावे, संतोष वाघमारे यांची प्रतिक्रिया. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील शिरूर श्रीगोंदा महामार्गावरील देवदैठण गावामध्ये सावता महाराज, भैरवनाथ आदी मंदिरा परिसरात गेली अनेक वर्षांपासून झालेले ग्रामपंचायत हद्दीत व्यावसायिकांनी गाळे बांधून अतिक्रमण केले असल्याचं उपोषणकर्ते दत्तभक्त संतोष बनकर यांनी आपल्या निवेदनात म्हटलं आहे. अतिक्रमण न काढल्यास पंचवीस जुलैपासून बनकर यांनी देवदैठण येथे उपोषण सुरू केले आहे. कारवाई न केल्यास एक ऑगस्टपासून पाणीत्याग आंदोलन करणार आहेत, तर पुढील कारवाई न झाल्यास तीन ऑगस्ट रोजी आत्मदहन करणार असल्याचं आंदोलनकर्ते दत्तभक्त संतोष महाराज बनकर यांनी दक्ष टाइम्स ट्वेंटी ला बोलताना सांगितलं.
जय श्री गुरुदेव दत्त. मी संतोष महाराज बनकर, देवदैठण, राहणार श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. सातत्याने समाजसेवा, समाज कार्याचं काम करतो मी. सतरा वर्ष झाले अतिक्रमणासाठी मी लढा देतोय, पण सतरा वर्षामध्ये मला अजूनही सुद्धा एकदाही सुद्धा वेस आलेलं नाही. कारण हे शासन झालं, हे ग्रामपंचायत झालं, सगळे अधिकारी म्हणजे असं आश्वासन देतात, उपोषणला बसलं का आश्वासन देतात, उपोषण सोडतात, पण एकही म्हणजे वेळेस अतिक्रमणाचं पूर्ण काम केलं नाही त्यांनी. आणि जिल्हा अधिकाऱ्यांनी सुद्धा ऑर्डर देऊन बुवा जे महाराजांचं म्हणणं आहे ते मार्गी लावा, म्हणजे अतिक्रमण काढण्यात यावं हे जिल्हाधिकाऱ्यांनी ऑर्डर देऊन सुद्धा एकवीस बावीसला ऑर्डर दिली ते तरीही लोकांनी म्हणजे अतिक्रमण काढलं नाही. त्यामुळे मी अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीसला उपोषणाला बसलो. त्याच्यामध्ये एकतीस तारखेपर्यंत उपोषण आहे माझं. उद्यापासून पाणी त्याग उपोषण आहे आणि दोन दिवस पाणी त्याग आहे आणि नंतर माझं एक तारखेला म्हणजे तीन तारखेला आत्मदहनाचा कार्यक्रम आहे, कारवाई न केल्यास. आणि हे काही लोक म्हणजे सकाळपासून मला म्हणजे ज्या वेळेस मी उपोषणाला बसलोय त्यावेळेस पोलीस बंदोबस्त सुद्धा मला अजूनपर्यंत भेटलेला नाही, माझी कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही.
आपली नेमकी मागणी काय आहे?
आपली मागणी आहे बाबा गावकुटातले म्हणजे देवस्थानाच्या भोवतांचे रस्ते आणि सर्वांनी अतिक्रमण केलेले हे ताबडतोब काढण्यात यावे, कारण धार्मिक कार्याला पूर्ण म्हणजे त्याला अडचण होते.
आतापर्यंत आपण कोणाकोणी संपर्क साधलेला आहे?
आतापर्यंत म्हणजे आपण सगळ्यांशी संपर्क सांगितलेला आहे, पोलीस अध्यक्ष, तहसीलदार, जिल्हाधिकारी, सार्वजनिक बांधकाम, बेलंडी पोलीस स्टेशन.
बरं, हा बरोबर. मग त्यांनी नेमकं आपल्याकडे दुर्लक्ष कशामुळे केलं असावं?
आता राजकीय पुढाऱ्यांमुळे करावं केलं असावं मला असं वाटतं.
राजकीय संशय कोणावर आहे?
राजकीय संशय तसं घेऊ शकत नाही, पण राजकीय दबावामुळे नाही होत कारवाई असं मला वाटतं.
मग त्यामध्ये कोणाचं अतिक्रमण आहे का राजकीय लोकांचं? जिथं राजकीय त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे त्यामध्ये कोणा राजकीय लोकांचं अतिक्रमण आहे?
नाही, राजकीय नाही आहे, पण जे लोकांचं आता समज गरीब गरिबांनी काढलेलं आहे, पण जे मोठ्या लोकांचं आहे ते काढलेलं नाही त्यांनी, म्हणजे त्याला राजकारणी आता आहेच ना,
मग त्यांच्या पाठीशी त्यांच्या पाठीशी ते कोण आहे नेमकं?
आहे राजकारणी लोक आहेत ना, आता नाव नाही सांगू शकत ना मी.
मग आता तुम्ही जे निवेदन दिलेलं आहे की आता अगोदर उपोषण आहे, नंतर अन्नत्याग आहे, नंतर आत्मदहन आहे, या संदर्भामध्ये तुम्हाला आतापर्यंत कोणी पत्रव्यवहार केला, फोन केला, समक्ष कोणी भेटायला आलं, व्हिडिओ वगैरे?
हम्म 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 नाही नाही, तसं म्हणजे बिडे वगैरे नव्हते आले, ते सर्कल आले ते.
तुमचं आव्हान काय आता लोकांना, नागरिकांना आव्हान काय?
नागरिक नावाला आहे बाबांना, म्हणजे ते अतिक्रमण पडलं पूर्ण पडल्याशिवाय उपोषण मी सोडणार नाही. त्यांनी काय म्हणणं दिलं नाही मला.
बनकर यांच्या उपोषणस्थळी उपस्थित असणाऱ्या ग्रामस्थांनी बनकर यांना आपला पाठिंबा असल्याचं म्हटलं आहे.
जयवंत बापू गायकवाड ते मंदिराच्या परिसरात,
बरं, मग तुमचं काय म्हणणं आहे?
मंदिरा परिसरातलं अतिक्रमण निघालं पाहिजे. ते म- जगात बसले ना ते मंदिरा परिसरातलं निघण्यासाठी त्याला पाठिंबा. मंदिर तिथं सावता महाराजाचे, भैरवनाथाचे, महादेवाचे, मारुती मंदिर आहे, दधी दधी श्री.
अतिक्रमण कशाचं आहे?
हे अशी टपरी टोपरी अमुक तमुक असं अतिक्रमण बऱ्याच दिवसापासून. हा महाराजाला आमचं स पूर्ण सहमती, ते अतिक्रमण निघालं पाहिजे.
संतोष महाराज बनकर हे उपोषणाला बसलेले आहेत आणि आमचा सगळ्या गावकऱ्यांचा पाठिंबा आहे.
गावात जे अतिक्रमण आहे हे काढलं जावं, आमचं म्हणणं एवढंच आहे. बा एक मोठा पुढारी त्याचं राहिले, बारक्याचं काढले असं नको. सर नियम सगळ्यांना सारखा असावा. महाराज जे उपोषण करतात त्याला आमचा सगळ्यांचा पाठिंबा आहे गावकऱ्यांचा.
देवदैठण येथील सावता महाराज मंदिरा परिसरातील अतिक्रमणधारकांशी Daksh Times twenty four लाईव्हने संवाद साधला तेव्हा त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, माझं नाव संतोष जयसिंग वाघमारे, गाव देवदैठण, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, याच गावचा रहिवासी आहे. तर ह्या अतिक्रमणाचा विषय आता थोडक्यात सांगतो की आता मी स्वतः अतिक्रमणधारक आहे. तर ते दोन हजार सतरा सालापासून ह्या अतिक्रमणाचा पाठपुरावा चालू होता अतिक्रमण काढण्यासंदर्भात. ते एकदा अतिक्रमण आलं होतं पाडण्याच्या संदर्भात, त्यानंतर बरेच रानपेठला अतिक्रमण काढण्यासंदर्भात, आणि ते रान थांबल्यानंतर वरून स्टे आला वगैरे, हे सगळ्या बऱ्याच कारवाई झाल्या आणि अतिक्रमण थांबलं. आता एक साधारण एक पंधरा दिवसापूर्वी चौदा लोकांना अतिक्रमणाचं नोटीस आला आणि या चौदा लोकांचं अतिक्रमण काढायच्या एक तीन नोटीस आलं. तीन नोटीस आल्यानंतर हे ब सावताबाबा मंदिर परिसरातलं, मा मारुती मंदिर परिसरातलं आणि थोडासा रस्ता मोकळं करण्याच्या संदर्भात हे चौदा लोकांना नोटीस आला. आणि या चौदा लोकांना नोटीस आल्यानंतर हे आमचे दत्तभक्त संतोष महाराज बनकर हे पण उपोषणाला बसले. बसल्यानंतर हे अतिक्रमण काढण्याच्या संदर्भात कारवाई येईल कारवाई येईल या अशा बऱ्याचशा गोष्टी झाल्या. झाल्यानंतर मग आता हे आमच्या गावचे सरपंच विश्वासभाऊ गुंजाळ यांनी ह्या सर्व अतिक्रमणधारकांना प्रत्येकाशी बातचीत त्यांच्या पातळीवर त्यांनी सुरू केली. केल्यानंतर त्यांनी सांगितलं की हे कारवाई होण्यापेक्षा तुम्ही जे जर तुमची स्वखुशीनं तुम्ही काढत असेल तर आपल्याला पुढची कारवाई थांबवता येईल किंवा पुढच्या बऱ्याचशा गोष्टी सोप्या जातील. मग ह्या बऱ्याचशा मग आम्ही सगळ्यांनी एक सात आठ दहा जणांनी मिळून मग काय केलं, बघ चला बा काय हरकत नाही, गावचं चांगलं काम होत असेल तर आम्ही सगळे मिळून म्हणलो की चला काय हरकत नाही, आपण स्वइच्छेने हे अतिक्रमण काढूया. मग आम्ही कमीत कमी दहा लोकांनी हे अतिक्रमण आज काढलेलं आहे. पण मला ह्या संदर्भात एवढंच सांगायचं की हे आमच्या दहा लोकांच्या वरती जी झालंय अतिक्रमण आम्ही स्वइच्छेने काढलंय, हे कुठे इथं थांबू नये. जे देवदैठण गावामध्ये किंवा देवदैठण परिसरामध्ये की आमच्या ज्या गावठाण एरियामध्ये जेवढं अतिक्रमण आहे, जेवढं म्हणजे मी काय एक व्यक्तिशः कोणाचं नाव घेत नाही किंवा व्यक्तिशः कोणाला बोलत नाही. आज तुम्हाला एक सांगतो, आज गावामध्ये ही आता ही स्थानिक लोक आहेत, ही आमची स्थायिक होती, ह्या गावातली होती, यांचा छोटा छोटा व्यवसाय होता. ह्या व्यावसायिक मंडळी काही देवदैठण गावामध्ये असं अतिक्रमण झालं. आता तुम्हाला सांगतो, तुम्ही एस टी स्टँडवरून जर इथपर्यंत आले तर एक फोर व्हीलर आली तर दुसरी टू व्हीलर बसत नाही. अशा म्हणजे दोन पेठाचं सांगतो, अशा सगळ्या पेठांनी इत खूप अतिक्रमण. मग हेच एवढ्यावरती कारवाई किंवा ह्या याच्यावरती हे अतिक्रमण येऊन थांबू नये, याच्यावरती पूर्ण कारवाई व्हावी. पूर्ण जे काय असेल सिटी सर्वेमध्ये ज्याची नोंद असेल त्याचं राव, ज्याची नसेल त्याचं पडाव, मग याच्यावरती थांबू नये. आज घरकुलाची परिस्थिती अशी झालेली आहे, तुम्हाला एक सांगतो, तर अडीचशे तीनशे स्क्वेअर फुटाचं घरकुल एका व्यक्तीला भेटले, त्यांनी कमीत कमी दोन दोन तीन तीन गुंठ जागा आज त्यांनी लाटलेली.
म्हणजे इतक्यापर्यंत परिस्थिती बेकार आहे. हे कोणी दहा लोकांची आज यांचं व्यवसाय उद्ध्वस्त झालाय किंवा यांना आज पुनर्वसन मागे केले, त्यांचं चांगल्या प्रकारे समजा पुनर्वसन सरपंच बनले करतो किंवा ह्या दहा लोकांच्या वरती आज कारवाई झाली आहे, याच्यावरती माझी फक्त एवढीच प्रामाणिक इच्छा आहे, याच्यावरती ही गोष्ट थांबू नये, यावरती इथं पूर्णविराम या गोष्टीला मिळू नये का झाले अतिक्रमण पडले हा विषय फक्त इथं थांबू नये. जे कोणी असेल त्या प्रत्येकावरती कारवाई व्हावी, त्यांना प्रत्येकाला दोन महिन्याचा अल्टिमेट भेटावा, त्यांनी त्यांची जागा असेल ती अल्टिमेट त्यांनी दाखवून द्यावी आणि राहिलेल्या लोकांचं जे असेल अतिक्रमण त्यांनी सगळ्यांनी ते काढून टाकावं किंवा पाडा.
आता झालेलं ही जी अतिक्रमण विरोधी जी जी कारवाई आहे त्याच्यावर आपलं मत काय? खुश आहात की कसं ना खुश आहात आपण?
नाही नाही अहो गावासाठी जर काम होत असेल ना तर मी खुशच आहे. मी तुम्हाला प्रामाणिक सांगतो, जरा चला हा चौक मोकळा होतोय किंवा हा एरिया होतोय, शाळेचा परिसर मोकळा होतोय, मंदिर परिसर मोकळा होतोय, याच्यावरती आम्ही कोणी नाराज नाही. जर नाराज असतो तर आम्ही अतिक्रमण काढायला किंवा आम्ही त्याला विरोध केला असता. त्यात मुळातच काय सांगू का, या सरपंचांनी ज्यावेळेस बोलले ना बा चांगलं काम होतंय, चांगलं काम होतंय म्हणल्यानंतर आम्हाला त्याला विरोध नाही, आमचा कोणाचा एकाही अतिक्रमणधारकाचा त्यांना विरोध नाही. आम्ही स्वखुशीनं आणि स्वइच्छेनं हे काढून टाकलेले.
आपला व्यवसाय?
आता हा हे हा व्यवसाय ना इथं टेलरिंगचा व्यवसाय होता, पण आता साधारण वर्षभर झालंय ते बंदच आहे.
अमोल कोंडीभाऊ बनकर. आमचा महाराजांचा आमचा शेतीचा बांधाला बांध वाद असल्यामुळे महाराजांनी आमच्या घरापासून एक पाऊल वाट होती, त्याच्या वादापायी आम्हाला घर काढण्यास हे लेटर पाठवलेले आहे आणि इथून घरातून बेघर करण्याची त्यांची हे चालू आहे आम्हाला. आणि बाकी खाली कोणालाही त्रास नाही आणि ज्याला जायची त्याला पाऊलवाट आहे इथून. सावता महाराजां सावता महाराज मंदिराचा आणि आमच्या घराचा काही संबंध नाही.
आमचे पोलीस कर्मचारी उपोषणस्थळी उपस्थित असून उपोषण शांततेमध्ये सुरू आहे. सर्व हालचालीवर आम्ही बारीक लक्ष ठेवून असल्याचं बेलवंडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भंडारे यांच्याशी दूरध्वनीवरून दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर लाईव्हने संवाद साधला असता त्यांनी माहिती दिली. देवदैठण येथील मंदिराभोवती सार्वजनिक जागेवरील अतिक्रमण दूर करण्याची कारवाई कालपासून ग्रामपंचायत मार्फत सुरू केलेली आहे. उर्वरित निवासी अतिक्रमणाबाबत शासन निर्णयाच्या अधीन राहून कारवाई केली जाईल, तरी उपोषणकर्ते यांनी आपल्या उपोषणापासून आपण परावृत्त व्हावे असे गट विकास अधिकारी राणीताई फराटे यांनी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरशी बोलताना माहिती दिली. तर दर्शक हो, उपोषणकर्ते दत्तभक्त संतोष महाराज बनकर यांना प्रशासन कसे सहकार्य करणार आहे व त्यावर बनकर काय भूमिका घेणार आहेत याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास आपण येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हसाठी श्रीरंग साळवे, दत्त जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.